Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील एरंडोली येथे एका युवकास मारहाण करून चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील रोख रक्कम जबरदस्ती काढून घेतल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक सात जुलै रोजी साडेतीन वाजण्याच्या सुमारास म्हसोबा मंदिर एरंडोली येथे ही घटना घडली आहे. सूरज धुळाप्पा मगदूम राहणार एरंडोली या युवकाने पोलिसात फिर्याद दिली आहे. हर्षद सुकुमार मजगे, अंकुश कृष्णा गावडे, शीतल सुरगोंडा दानोळे सर्व राहणार एरंडोली तालुका मिरज या तिघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संशयितांनी मगदूम याच्याकडून पाच हजार आठशे रुपये रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेतली आहे. याबाबत पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की सूरज मगदूम हा युवक कॉलेजमधून घरी जात होता. हर्षद मजगे यांनी एरंडोली येथील म्हसोबा मंदिर येथे मगदूम यास अडवून दारू पिण्यासाठी पैसे मागितले. मगदूम यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर मजगे यांनी त्यास चाकूचा धाक दाखवला. मगदूम याच्याकडील पाच हजार आठशे रुपये काढून घेतले. मगदूम यास जबरदस्ती दुचाकीवरून बसवून गावातील स्टँड चौक येथे नेले. या ठिकाणी अंकुश गावडे व शीतल दानोळे हे होते. त्यांनी मगदूम यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. घडलेला प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. मिरज ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी गांभीर्याने दखल घेत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.